Hello friends, good morning, welcome back to my channel. Friends, सकाळचे वाजले आहेत आता दहा आणि आपलं आता ते उडीद काढायचं होतं ना, तर ते मशीन आलेली आहे. इथे आता काम सुरू होण्यापूर्वी नारळ फोडायचा आहे, त्याची तयारी चालू आहे.
हा याला वातावरण जरा.
तर हे काम असं सुरू राहील एक दोन तास तरी चालू राहणार आणि खूप डस्ट उडते, त्यामुळे आधी आणि मी चाललोय आता बैलगाडीमध्ये बसायला. पार्थ, रथ को कहाँ ले जाना है?
रथ को भीम के पास लेके चलो.
भीम के पास नहीं, दुर्योधन के पास.
भीम भैया के पास लेके चलो.
भीम भैया के पास जाना है. चलो, टुक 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 टुक.
सारथी, रथ भीम भैया के पास लेके चलो.
चला आपण आता गाणं बोलूया. अथ श्री महाभारत कथा. सध्या इथे बैल बांधलेले नाहीयेत म्हणून आमची मजा झाली आहे. आणि ते हौशाने बने आले ना, मग कळेल कसं आहे ते.
काय नाही, रानात आमचं पोरगं जात नाही, हिला पण जाऊ देणार नाही, काय नाही.
फ्रेंड्स, आताच हा टेम्पो उडीद घेऊन गेलेला आहे, चाललाय, तुम्ही पाहू शकता. एकदाच त्याची विल्हेवाट लावलेली आहे उडदाची. आणि सागर आणि सुधीर इथे जे कागद वगैरे होते ते आवरत आहेत सगळे. हा जो ढीग राहिला होता ना उडदाचं ते निघालेलं, तर त्याला आता आपल्याला जाळायचंय. धुराजवळ उभं राहू नका.